नमस्कार, माझं नाव डॉक्टर रणजित गायकवाड. सोलापूरचं आठवण सांगायला गेलं तर मी ग्रामीण भागातून एकोणीसशे नव्वद साली दयानंद कॉलेज शिकायला आलो आणि शिकायला आल्यानंतर सोलापूरची जी एक आत्मीयता निर्माण झाली माझ्या मनाविषयी ते आज तागायत आहे. मी ज्यावेळेस बाहेर नाशिकला, पुण्याला आणि कोल्हापूरला शिकायला होतो, त्यावेळेस मला सांगायची गरज लागली नाही की मी सोलापूरचा आहे, का तर माझी जी बोलीभाषा आहे ती सोलापूरची आहे. आम्ही अतिशय उष्णकटिबंधात राहतो, आमची जीभ जड आहे, आमच्यावरती तेलुगू भाषेचा आणि कन्नड भाषेचा जास्त प्रभाव असल्यामुळे आमच्या तोंडातून तोंडातून बे नावाचा शब्द हा कंटिन्यू होत असतो. त्यामुळे आम्हाला आमची ओळख करून देताना मी सोलापूरचा आहे असे बाहेर मला सांगायची कुठे गरज लागली नाही. आणि कधीही मी पुण्याला गेलो, माझ्या नाटकाच्या सगळ्या लोकांबरोबर बसतो, तर सगळे लोक मला आवर्जून म्हणतात की सोलापूरची लँग्वेज मध्ये इतका अं, भारीपण आहे की तो ऐकण्यासाठी सगळे लोक माझ्याकडे येतात. दादा तू असं बोल, तू पुण्यात आला म्हणजे शुद्ध बोलू नको. आणि मी माझ्या भाषेचा, सोलापूरचा या भाषेचा मला खूप अभिमान आहे. आमच्याकडे काय बे, कसं बे, कुठं बे, या भाषेमध्ये जी आत्मीयता आहे ती आत्मीयता, मी अख्खा महाराष्ट्र फिरलो, मी भारत देश फिरलो, पण मला आठवण येते सोलापूरची की मी ज्यावेळेस दिल्लीला गेलो होतो तिथे एक माणूस मला मराठीमध्ये बे म्हणताना आढळला आणि त्या एका शब्दावरती मी त्याच्याकडे इतक्या आवेशाने गेलो की चला माझा कोणीतरी भेटला. इतकी आत्मीयता सोलापूरकराच्या या भाषेमध्ये आहे, कारण आम्ही उष्णकटिबंधात राहत असल्यामुळं आमचा आवाज, आमची जीभ, त्याचा बोलण्याचा जो आवेश आहे तो सगळ्यांना असं दम देतो की काय, किंवा असं काहीतरी धमकी देतो काय वाटतं, पण त्याच्यामध्ये मृदूपणाही तितकाच आहे. मी तेवढंच शांतही आहोत, तेवढेच मऊही आहोत. अशा प्रकारे कुठेही जाऊ द्या, मला माझ्या सोलापूरची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
जी र जी जी र जी अरे दाखवतो अभिमानाने श्रीमंती सोलापूरची. हा.